साठी महाराष्ट्र शासनाचा उपक्रम ही कॅनलचं पाणी पुरवण्यासाठी शेतीसाठी हा कॅनल छोटासा जलसंपदा विभाग न केलेला आहे. पण त्यात पाणी नाही आता आम्हाला दोन ते तीन वर्ष झालं निस्ती मळीच येते असंच म्हणावं लागेल.
दोन ते तीन वर्षापासून हे पाणी घाण पाणी सोडल्या जात आहे आणि ह्याची दखल दरवर्षी कितीही पाठपुरावा केला तर ह्याची दखल घेतली जात नाही.
या कंपनीकडे बरीचशी झाडं होती, सगळी झाडं जळाली आहेत. दोन तीन वर्ष झालं हा प्रॉब्लेम चालू आहे.
आमच्या वस्तीवरची काय लहान मुलं असतील किंवा आमच्या फळबागा असतील, जनावर असतील किंवा सगळ्याच आमची सगळीच व्यक्ती, लहान मुलंच काय नाही, सगळ्यांचंच आरोग्य ह्याच्यामुळे धोक्यात आलंय.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी सध्या एम I D सीच्या बॅक साईडला शिंदे, खडके आणि चांदगुडे यांच्या काय वस्त्या या एम I D सीच्या लगेचच्या बाजूला, या बाजूला जर आपण बघितलं तर मोठा प्रोजेक्ट असणारी अशी एक कंपनी आहे. हे कंपनीचं वॉल कंपाऊंड आणि या बाजूला जो इकडे जाणारा यांना रस्ता, तर या रस्त्यावरती सध्या दुर्गंधी आणि भयंकर जो आहे जे पाणी आहे ते दूषित पाणी जे सोडलं जातं आहे, अक्षरशः डांबरासारखं आणि एखाद्या ऑइलसारखं असणारं पाणी हे पाणी सोडलं जातंय, अज्ञाताकडून सोडलं जातंय. आणि हे पाणी सोडल्यामुळं येथील ज्या विहिरींना आहे ते पर्क्युलेशन होऊन विहिरीवर सुद्धा एक असा तवंग चढला जातोय आणि ह्या शेतीसाठी आणि येथील लोकांना जो पिण्याचा पाणी आहे त्या आरोग्याचा धोका पोहोचलेला आहे. संबंधित जो कोणी आहे त्यांनी पाणी योग्य विल्हेवाट लावावे, कारण आरोग्याशी जे एखाद्याच्या खेळलं जातंय. त्याचबरोबर मागच्या बाजूला बघितलं तर डाळिंबाचं पीक आहे. शेतकरी आपल्या पोटासा पोटासारखं डाळिंब जगतात, परंतु सुद्धा गळण्याची शक्यता आहे किंवा त्याच्यावरती रोग पडण्याची शक्यता आहे. आणि ह्यातून पाणी जे आहे त्या पलीकडच्या बाजूला विहीर आहेत, त्या विहिरीमध्ये याचा तवंग येतोय, त्यामुळे सुद्धा नागरिकांच्या आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत भाऊ माळिक आहेत. भाऊ, काय सांगाल की सध्या जो पाणी आहे हे कुठून टाकलं जातं आणि कोणी आणून टाकते?
आपण आज या ठिकाणी शिंदे आणि खडके वस्ती या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खरं तर या सीना माढा उपसा सिंचन योजनाचा हा या ठिकाणी मायनर आज या ठिकाणी गेलेला आहे आणि या मायनरमध्ये काही एम I D सीमधील कंपन्या आहेत आणि शुगर फॅक्टरीचं पाणी या ठिकाणी, मळीचं पाणी या ठिकाणी आणून सोडलं जातं आहे. खरं तर आज आम्ही गेली दोन वर्ष झालं त्यासाठी संघर्ष करतोय की या ठिकाणचं पाणी बंद व्हावं, कारण कॅनलमध्ये पाणी आणून सोडल्यामुळं विहिरीला प्रकुलेशन होत आहे, मळीचं पाणी तिथं विहिरीमध्ये उतरलं जातं आहे आणि आज या ठिकाणच्या नागरिकांची आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं संबंधित जे कोणी शुगर फॅक्टरीचं जे पाणी असेल, एम I D सीतले ज्या काही फॅक्टरी असतील, जे त्यांचं कोणी त्या त्या ज्या कंपन्या या पाणी इथं आणून सोडण्याचं टेंडर ज्या लोकांना दिलेलं आहे ते लोक या ठिकाणी पाणी आणून सोडतायत असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. खरं तर या भागातील लोकांची आरोग्याची समस्या एवढी गंभीर झालेली आहे, कारण आपण बघितलं की आता या ठिकाणी डाळिंब सुद्धा आज या ठिकाणी एक चांगलं पीक या ठिकाणी शेतामध्ये आलेलं आहे, तर सदर त्या डाळिंबीसाठी सुद्धा हे पाणी घातक आहे असं सांगण्यात येत आहे. जर हे विहिरीतलं पाणी त्या डाळिंबासाठी वापरलं तर ते पीक गळून जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर मी प्रदूषण विभाग कार्यालयाला विनंती करतो की आपण या ठिकाणी एम I D C J sugar factory कुठली असेल त्या ज्या शुगर फॅक्टरीतून पाणी बाहेर पडतंय त्याची चौकशी व्हावी. आणि आणि एक खंडोबा डिस्टलरी आहे या ठिकाणची शुगर फॅक्टरी आहे, तर त्या शुगर फॅक्टरीवरती जाऊन तिथून ज्या गाड्या बाहेर पडतात त्यांची तुम्ही चौकशी करावी, ते सदर पाणी कोणाला दिलंय. आणि आज पाणी जे टाकत असतील ते सुद्धा आपलीच लोक आहेत, पण त्या लोकांनी विचार करणं गरजेचं आहे की आपल्या लोकांचं आरोग्य आपणच धोक्यात आणतोय. दोन पैसे मिळवा, पण संबंधित जे कोणाची कंपनी आहे त्यांच्याकडून रेट वाढवून घ्यावा, त्या ठिकाणी त्यांच्याकडून एखादी जागा उपलब्ध करून घ्यावी आणि त्या ठिकाणी त्या पाण्याची विल्हेवाट लावावी, असं मी संबंधित ठेकेदाराला सुद्धा विनंती करतो आणि जे कंपनीचे कोणी मालक असतील त्यांना सुद्धा विनंती करतो. आणि प्रदूषण मंडळ कार्यालयासमोर जर काही जर प्रदूषण मंडळाने जर ह्याची दखल नाही घेतली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
ते जे पाणी आहे ते किती दिवसापासून सोडलं जाते आणि याचा त्रास आपल्याला काय होतो?
दोन ते तीन वर्षापासून हे पाणी घाण पाणी सोडल्या जात आहे आणि ह्याची दखल दरवर्षी कितीही पाठपुरावा केला तर ह्याची दखल घेतली जात नाही.
बरोबर. बर.
तर याची दखल घ्यावी अशी शासनाला विनंती आहे.
अं, किती जर दोन चार वर्ष झाले का या गोष्टीला?
होय, झाले ना.
अं, कुठं कुठं पाठपुरावा केला याचा?
ह्याचा काय दोन चार वेळा आले पत्रकार आले, संप काय आले लोक येऊन गेले, काही आता उपयोग होत नाही, नुसते येते जातेत.
तुम्ही पिण्याच्या पाण्याचा वापरता, पिण्याच्या पाण्याला वास होतो का केमिकल युक्त?
आता बघितलंय तुम्ही समक्ष, आता पाणी विकत आणून जार पितोय आम्ही.
विकत चालू आहे पाणी, जारचं पाणी विकत आणतोय, रोजचा पन्नास रुपये खर्च आहे.
हो.
अं, काय सांगशील दादा, अं, पाण्याची समस्या आहे, घाण दूषित पाणी सोडलं जाते आणि याचं पर्क्युलेशन वेगळीकडे होतंय.
टेंभुर्णी आणि टेंभुर्णी परिसरासाठी महाराष्ट्र शासनाचा उपक्रम ही कॅनलचं पाणी पुरवण्यासाठी शेतीसाठी हा कॅनल छोटासा जलसंपदा विभाग न केलेला आहे.
हम्म.
पण त्यात पाणी न येता आम्हाला दोन ते तीन वर्ष झालं नुसती मळीच येते असंच म्हणावं लागेल.
हम्म.
कारण का तर पाणी तर येत काय येत नाही, घाण पाणी तेवढं आम्हाला हे कॅनलचं बघायला मिळायला लागले.
हम्म.
त्याच्यामुळं आमच्या वस्तीवरची काय लहान मुलं असतील किंवा आमच्या फळबागा असतील, जनावरं असतील किंवा सगळ्याच आमची सगळीच व्यक्ती, लहान मुलंच काय नाही, सगळ्यांचंच आरोग्य ह्याच्यामुळे धोक्यात आले.
हम्म.
डासांचं प्रमाण खूप वाढले, त्याच्यामुळं ह्या घाण पाण्याचं कंपनीत येणारं पाणी असेल, डिस्टलरीचं येणारं पाणी असेल, ह्याचा लवकरच बंदोबस्त जर नाही झाला तर मोठी जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता आहे, मोठी जीवित होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि हे घाण पाणी कॅनलमध्ये सोडण्याचा अधिकार कंपन्यांना किंवा व्यक्तिशांना आहे का हेही शासनाने पाहिलं पाहिजे, किंवा घाण पाणी कॅनलमध्ये सोडता येतं का ह्याचा सुद्धा पाठपुरावा केला पाहिजे.
पुढे. हम्म. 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 अ, तर सध्या जर बघितलं तर अ, जो कॅनल आहे, जो पिण्याच्या शेतीसाठी केलेला कॅनल जे आहे, या कॅनल मात्र मात्र दूषित पाणी सोडलं जातं, त्यामुळं येथील नागरिकांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. आणि जे डाळिंबाचे बेगा आहेत, बागा आहेत, ते पण डाळिंब जे आता मोठं झालेलं आहे ते पण गळण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित प्रदूषण विभाग असेल, ज्यांनी कोणी ह्या घाण मिसळीत पाणी सोडलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई करावी, हीच या वस्तीवरतील नागरिकांनी सध्या अ, विनंती केली जाते आणि याचा पाठपुरावा लवकर करावा अशी विनंती केली जाते. अ, दादा काय सांगा?
काय वारंवार त्रास जर नाही थांबला तर इथं बऱ्याचशा लोकांच्या आरोग्याचा प्रश्न तर मोठा झाला. तुम्ही बघितलं, प्रत्येकाच्या विहिरीला बोरला पाणी आहे, पिण्यासाठी प्रत्येकाला जार आणावं लागतंय. लहान लहान मुलं आहेत, जनावर आहेत, जनावरांना पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे. एकतर लाईटचा प्रॉब्लेम दोन दोन दिवस असतंय आणि हे पाणी उपसून दाखवायचं म्हणलं तर त्यांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होतोय. ह्याचा एम I D C न सुद्धा विचार करायला पाहिजे. व आम्ही दोन तीन वेळा कंप्लीट केलेत कंपनीवर, तरी पण तेवढ्यापुरतं त्यांचं आश्वासन मिळतंय, नंतर ती जैशी तीच अवस्था.
जैसे ते.
आता या कंपनीकडे बरीचशी झाडं होती, सगळी झाडं जळाली आहेत. दोन तीन वर्ष झालं हा प्रॉब्लेम चालू आहे.
अं, खरं तर हा लय दूषित एकदम खतरनाक पाणी आहे, त्यामुळे आरोग्य तर धोक्यात गेलं जात आहे, डासाचं प्रमाण वाढतंय आणि खऱ्या अर्थानं जे संबंधित ठेकेदार असतील किंवा ते वाहतूक करणारे असतील दूषित पाणी, त्यांनी अं, अन्यथा आपल्या कंपनीकडे कुठेतरी विल्हेवाट लावावी, आणि जनतेच्या आरोग्याच्या खेळू नये हाच प्रश्न सध्या उपस्थित केला जातो. यामुळे सुद्धा जनावरांना असेल किंवा झाडं असतील हे सुद्धा या ठिकाणी जळून चाललेले आहेत. इतकं केमिकलयुक्त आणि विषारी असणारे हे पाणी याचा योग्य बंदोबस्त करावा. कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.